जनता विद्यालय अजमेर सोंदन येथे शाळेत पार पडलेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दहिदुले येथील एकोणीस वर्षातील मुलींच्या कबड्डी संघाने घवघवीत यश संपादन करत या संघाची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विजयाबद्दल शाळेतील प्राचार्य जे यू शेवाळे तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. या संघाला शाळेतील क्रीडा शिक्षक अंकुश शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विशाल पाटील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.